डोंबिवली विधानसभा मतदारसंघातून चौथ्यांदा आमदार म्हणून रवींद्र चव्हाण हे निवडून आले याचा आनंद व्यक्त करत भाजपाचे माजी नगरसेवक मुकुंद पेडणेकर डोंबिवली पूर्व महिला आघाडी अध्यक्षा पूनम पाटील मिहीर देसाई यांसह हो भाजपा पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी डोंबिवली पूर्वेकडील बाजीप्रभू चौकात जल्लोष साजरा केला फटाक्याची आतिषबाजी करत रवींद्र चव्हाण आगे बढवत हम तुम्हारे साथ है अशी घोषणा देत आनंद व्यक्त केला तसेच माजी नगरसेवक मुकुंद उर्फ विशू पेडणेकर यांनी त्यांच्या जनसंपर्क का कार्यालयासमोरही जल्लोष केला यावेळी प्रभागात पायी चालत नागरिकांना पेढे भरवून नागरिकांचे आभार मानले सगळ्या गोष्टी आज दादांनी त्याचं अनुकरण केलं आणि गेले अनेक वर्ष दादा निवडून येत आहेत दादांचं कामही आहे मागच्या इलेक्शनला मागच्या वेळेस ज्या जो निधी आलेला आपला तो निधी या उद्धव सरकारने थांबवला होता त्यामुळे आपला विकास थांबला होता आता जेव्हा आपलं पुन्हा सरकार आलं त्यावेळेस आपण पुन्हा कामं चालू केली डोंबिलीत तुम्ही बघाल तर ऐंशी ऐंशी टक्के तरी सुरू सगळे रस्ते एकदम सुसज्ज आहेत काही ठिकाणी कामं चालू आहेत काही ठिकाणी कामं पेंडिंग आहेत थोडी काही झालेली आहेत आज तुम्ही बघाल तर दादांनी जी विकास कामं केली त्याच्यापुढे मला वाटत नाही कोणी टिकणारं होतं कारण दादांचं संकेत नसताना सुद्धा दादांचं लोकांबद्दलचं असलेलं प्रेम आणि ला दादा लोकांना ज्या पद्धतीने भेटतात ज्या भावनेने भेटतात ते लोकांचं लोकांनी त्या ह्याला सगळ्यांना एकत्रित येऊन आज हिंदू धर्म आपला जागरूक ठेवलेला आहे आणि आपण संघटित झालो आणि खरंच आहे बटेंगे तो कटेंगे हा नारा सक्सेस झाला भाजपला पुन्हा एकदा यश मिळालेला आहे अरिंद्र चव्हाण पुन्हा एकदा हे आपले उमेदवार म्हणून आपले आमदार झालेले आहेत तुम्ही काय आज आपले लोकप्रिय उमेदवार रवींद्रजी चव्हाण साहेब यांनी डोंबिवली विजयाचा चौकार मारलाच परंतु आज अंबिलीमध्ये पहिल्यांदा एक लाखाच्या वरती म्हणजे रवींद्र चव्हाण साहेब यांना एक लाख तेवीस हजार पाचशे पंचावन्न मतांनी त्यांचा विजय झाला आपण आज पाहिलं असेल संपूर्ण महाराष्ट्राने पुन्हा एकदा नरेंद्र मोदींना स्वीकारलेला आहे हे या निकालातून स्पष्ट होतंय आणि हा विजय महायुतीच्या सर्व पदाधिकारी असतील कार्यकर्ते असतील त्यांच्या मेहनतीचा हा विजय आहे आपण पाहिलं असेल की हिंदुत्व आणि राष्ट्रहितावर पुन्हा एकदा बहुमूल्य मत देऊन महायुतीचा हा जो विजय आहे तो सगळ्यात मोठा विजय आहे मी पुन्हा एकदा या उमेदवारांचे अभिनंदन करते आणि डोंबिवलीकरांनी सगळ्या मेहनत घेतलेल्या कार्यकर्त्यांचे सुद्धा अभिनंदन करते आपण जर डोंबिलीचा निकाल तर खूप उत्साहच आहे तब्बल सत्याहत्तर हजारहून जास्ती लीड म्हणजे सर्वात मोठ्या लीडने हा विजय झालेला आहे आणि सलग चौथ्यांचा विजय झालेला आहे ज्यांना मतदानसुद्धा वाढलं होतं परंतु आपलं लक्षात येईल की जे एक लाख मतदान वाढलं ते सगळं सगळं पूर्णपणे महायुतीला पर्यायने संपूर्ण भाजपाला आणि श्री रवींद्रजी चव्हाण साहेब यांना मिळालेलं आहे आणि महाराष्ट्राचा जर आपण विचार बघत असू क्लीन स्वीप हा विरोधकांना मिळालेला आहे मला असं वाटतं की लोकसभेत जे फेक नॅरेटिव्ह चालवले गेले संविधान विषयात असतील आरक्षण विषयात असतील महिला विषयात असतील हे सर्व प्रेकनॅलेटी यावेळेस फेल ठरले आणि ज्या गे अडीच वर्षाची टम ज्या महायुक्त मिळाली एकनाथ शिंदेसाहेब मुख्यमंत्री असतील मुख्यमंत्री फडणवीस साहेब असतील अजित पवार दादा असतील यांच्या प्रयत्नातून ज्या योजना अडीच वर्षात राबवायचा प्रयत्न केला गेला शेतकऱ्यांच्या योजना असतील राजकीय योजना असेल विद्यार्थ्यांसाठीच्या योजना असतील युवकांसाठीचे उपक्रम असतील त्याचा हा ठोस उपक्रम होत की विरोधक आज काही विरोधी पक्ष एकोणतीस जागा पार करू शकला नाही चव्हाण यांच्यासमोर ठाकरे गटाने सुद्धा आव्हान के उभं केलेलं आणि उमेदवार उभा केलेला तर तो पाडलेला आहे आपण काय सांगतो म्हणजे मला तसं म्हटलं की डोकंकरांचा विश्वास हा निश्चितच भारतीय जनता पार्टीवर नवीन चव्हाण साहेब यांच्यावरती आहेत हा मतदारसंघ जसं चव्हाण साहेब नेहमी सांगतात तर उद्या विचारसाठीचा मतदारसंघ आहे राष्ट्रीयत्वाचा विचार हिंदुत्वाचा विचार पुढे नेणाऱ्या पक्षाला हा नेहमीच अनुकूल राहिलेला मतदारसंघ आहे आणि त्या सोबतीलाच गेल्या तीन रवींद्र चव्हाण साहेबांनी या मतदारसंघात केलेली विकास कामं असतील गणेश घाटाचं काम असेल रस्त्याची जी तृटीकरण होतं ते काम असेल पर्यायाने सुशुद्धीकरणाची कामं असतील ही सर्व कामं नजरेसमोर ठेवून आणि हिंदुत्वाचा राज्यत्वाचा विचार घेऊन डोंबिवलीमध्ये तब्बल साडेसत्याहत्तर हजाराचा निर्णय चव्हाण दिले